नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, जिल्हा परिषद अंतर्गत शासनामार्फत दरवर्षी सेस योजना राबवल्या जातात. सेस योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना अनुदानित स्वरूपात विविध साहित्यांचं वाटप हे केलं जातं. आता यात चालू घडामोडी म्हणजे चालू वर्षामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सुद्धा ही योजना सेस योजना जिल्हा परिषद अंतर्गत राबवायला सुरुवात झालेली आहे. त्यासंबंधी माहिती आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलेली होती. एक मे ते पंधरा जूनपर्यंत या जिल्हा परिषद योजनेचे असेच योजनेचे भरपूर लोकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवलेला आहे. ज्या लाभार्थ्यांचे फॉर्म भरायचे राहिले असतील अशा लाभार्थ्यांना अतिशय महत्त्वाच्या क्री क्रीडा असणार आहेत. कारण मित्रांनो, पंधरा जून हे का तारीख आत्तापर्यंत संपलेलं आहे. तर पंधरा जूननंतर शासनाने तारीख ही वाढवलेली आहे. लाभार्थ्यांना आपापल्या विचार आपापल्या विचारात शासनपद यामध्ये काही वाढीव तारीख करून देण्यात आलेली आहे का, कागदपत्रामध्ये आमचा फॉर्म भरायचा राहून गेलेला आहे, तर अशा लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बाब ठरणार आहे. शासनाकडून यामध्ये लाभार्थ्यांना सहभाग पाहता पुन्हा एकदा तारीख वाढीव करू देण्यात आलेली आहे. म्हणजे जिल्हा परिषदेच्या सेस योजनेमध्ये लाभार्थ्यांना अजूनही सहभाग घेता येणार आहे. तर हा सहभाग आपल्याला किती तारखेपर्यंत घेण्यात येणार आहे, तर सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवरती नवीन जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शासनामार्फत देण देण्यात येणाऱ्या विविध योजना, सरकारी योजना असतात, याबद्दल आपण सविस्तर चर्चा या चॅनलच्या माध्यमातून आपण वारंवार करत असताना तुमच्यापर्यंत त्याबद्दलचे अपडेट पोहोचत असतो. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला शासनमार्फत जे जिल्हा परिषदेची वेबसाईट प्रसिद्ध करण्यात आली आहे त्याबद्दलची माहिती तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आता मी तुम्हाला हा स्क्रीनशॉट किंवा स्क्रीन रेकॉर्डिंग तुम्ही पाहत आहात. ही मित्रांनो, जिल्हा परिषद सा सातारा यांच्यामार्फत जिल्हा परिषद झालेले जाहीर संदर्भात म्हणजे सातारा जिल्हा परिषदेअंतर्गत योजना सुरू झाली होती. एक मे पासून ते पंधरा जूनपर्यंत सुरू करण्यात आली होती. तर दीड महिन्याच्या कालावधीमध्ये लाभार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्यासाठी शासनमार्फत सूचना या करण्यात आल्या होत्या. आता मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरले असेल लाभार्थ्यांना फॉर्म पडताळणीसुद्धा झालेली आहे आणि त्यासंबंधीचे मेसेज त्यांच्या मोबाईलवरसुद्धा आलेले आहेत, त्यांना पा पाहायला मिळतील. आता मी तुम तुम्हाला ज्यांचे फॉर्म भरल्यानंतर काही त्रुटी, काही चुकांमुळे रिजेक्ट झाले असतील तर ते अशा लाभार्थ्यांनी सुद्धा मोबाईलवरती मेसेज आले आहेत. तर अशा लाभार्थ्यांनी सुद्धा वेळीच आपले फॉर्म दुरुस्त करून घ्यायचे आहेत. कोणते कागदपत्र आपले चुकलेले आहेत आणि ते पुन्हा कागदपत्र व्यवस्थितरित्या अपलोड करायचे आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे सातारा जिल्हा परिषदेअंतर्गत शिवसेना सुरू करण्यात आलेली हे मित्रांनो, आता शासनामार्फत तारीख वाढ करून देण्यात आलेली आहे. म्हणजे पंधरा जून ही शेवटची तारीख देण्यात आली होती. आता अंतिम तारीख देण्यात आली आली आहे तर ती तीस जून. तर पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही फॉर्म भरा आणि या योजनेचा लाभ आवश्यक आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्जुन भरून घ्यायचं आहे. अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. भरपूर लाभार्थी या योजनेसंदर्भात विचार करत करत असतात. कारण मित्रांनो, सेस योजना ही योजना अंतर्गत भरपूर साहित्य वाटप हे केले जात असते. ज्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की पिठाची गिरणी आहे, शिलाई मशीन, त्यानंतर ताडपत्री, इलेक्ट्रिक मोटर आहे, पाईपलाईन आहे, ट्रॅक्टरचे अवजारे आहेत, नंतर अपंग व्यक्तींना तीन चाकी स्कूटर आहे, तीन चाकी सायकल आहे, सायन्समध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना लॅपटॉपची सुविधा आहे, तसेच झेरॉक्स मशीन आहे, मागासवर्गीय विद्या विद्यार्थ्यांसाठी त्याचबरोबर गाई पालन असो किंवा शेळी पालन असो, अशा सुद्धा योजना या अंतर्गत राबवल्या जातात आणि लाभार्थ्यांना त्याचा लाभसुद्धा मिळवून दिला जातो. त्याचमुळे मित्रांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी जिल्हा परिषदेच्या अंतर्गतच्या सहभाग घ्यायला विसरू नका. भरपूर लाभार्थ्यांना फायदा होईल आणि स्वतःचे व्यवसाय त्यांनी या योजनेअंतर्गत उभा करू शकतात. तर लाभार्थ्यांना यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे अपडेट, भरपूर लाभार्थ्यांनी अपडेट या ठिकाणी त्यांचे फॉर्मसुद्धा भरलेले आहेत. तर आशा करतो की तुम्ही या ठिकाणी या योजनेचा लवकरात लवकर लाभ घ्यायचा आहे. तर तुमचा अर्ज तुम्ही जिल्हा जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन तहसील कार्यालयात जायचं आहे आणि तुमचा फॉर्म भरून घ्यायचा आहे किंवा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुमचा अर्जसुद्धा करू शकता किंवा तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर तिथल्या अधिकाऱ्यांना तुम्ही भेटायचे आहे आणि त्यांना सेस योजनेबद्दल माहिती विचारायची आहे, तर तुम्हाला ती बिनचूक माहिती देईल मी अशी आशा करतो. तर मित्रांनो, व्हिडिओला जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला जरूर विसरू नका. तर आपण असेच आपल्या चॅनलवर गव्हर्नमेंटच्या आणि जिल्हा परिषद शासनाच्या ज्या नवीन नवीन योजना असतात त्या आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवत असतो. तर धन्यवाद मित्रांनो, thank you. एक सांगायचे मित्रांनो, लवकरात लवकर तुमचा फॉर्म भरून घ्या आणि या योजनेचा जरूर लाभ घ्या, कारण की जर तुम्ही फॉर्म भरायला डिले केला तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर लवकरात लवकर जेवढं शक्य होईल तेवढे लवकर फॉर्म भरा आणि फॉर्म भरायचा कालावधी हा शेवटचा तीस जूनपर्यंत हा ठेवलेला आहे.